Sarvmanthan news Maharashtra.
राहुरीच्या वकील दाम्पत्याच्या हत्यामागे राष्ट्रवादीचे आमदार असल्याची चर्चा. राहुरीतील आढाव वकील दाम्पत्याचा खून खटला प्रकरणी राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांच्याबाबत ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या वक्तव्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. मात्र याबाबत तत्कालीन तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी संबंधित वक्तव्याचे खंडन करत सीआयडी मार्फत तपास पुढील तपास सुरू असल्याची माहिती दिली आहे. दरम्यान निखिल वागळे यांच्या या वक्तव्याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. राहुरी तालुक्यातील मानोली येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचे पंचवीस जानेवारी रोजी राहुरी न्यायालयातून सिनेस्टाईल अपहरण करून हत्या झाल्याची घटना घडली होती. सदर हत्याकांडाचे राज्यभर पडसाद उमटले आहेत. त्याच अनुषंगाने ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवर स्थानिक नागरिकांचा हवाला देत सदर हत्याकांडातील टोळी ही अहमदनगरचे आमदार संग्राम जगताप यांच्याशी संबंधित टोळी आहे आणि ही टोळी अजितदादांची देखील संबंधित असल्याचे खळबळजनक वक्तव्य केल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी मात्र या वक्तव्याचे खंडन करत यातील मुख्य आरोपी किरण दुशिंग हा विकृत प्रवृत्तीचा असून केवळ खंडणीसाठी त्याने हे कृत्य केल्याचे प्राथमिक तपासात आढळून आले. टोळीतील आरोपी सागर खांदे, शुभम महाडिक, हर्षल ढोकणे, बबन मोरे हे सर्व राहुरी तालुक्यातील असून आमदार संग्राम जगताप यांच्याशी त्यांचा कुठलाही संबंध तपासात आढळून आलेला नाही. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
आणखी एक प्रसंग, आज मुंबईमध्ये वकील संघटनांचं धरणं होतं. राहू राहुरीला एक प्रकार घडला त्याविषयी. राहुरीला एका वकील पतीपत्नीचं अपहरण झालं आणि त्यांचा खून करण्यात आला. त्यांचं नाव आहे ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव. कोणी केलं हे अपहरण आणि कोणी खून केला? तर स्थानिक नागरिक नाव घेतलं आहेत आमदार संग्राम जगताप यांच्या टोळीचं. आमदार संग्राम जगताप यांच्यावर गंभीर गुन्ह्याचे आरोप आहेत, लोकांना धमक्या देण्यापासून इतर गंभीर गुन्हे. तर या संग्राम जगताप टोळीचं नाव घेत आहेत आणि ही संग्राम जगताप टोळी ही सुद्धा अजितदादांची संबंधित आहेत हे लक्षात घ्या. राहू सर राहुरीसारख्या भागा भागामध्ये वकील दाम्पत्याचं अपहरण होतं, खून होतो. आज वकील जेव्हा धरण्याला बसले मुंबईत येऊन तेव्हा त्या धरण्यावर पोलिसांनी लाठीमार केला.
एक मिनिट, स्टार्ट.
राहुरी पोलीस स्टेशन गुरण पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस हा जो गुन्हा आहे हा दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घडलेला असून त्याची दाखल तारीख सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या रात्री दोन चाळीस दोन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी तो दाखल आहे. सदर गुन्ह्याचा प्राथमिक तपास आम्ही केलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला चार आरोपी अटक करण्यात आलेले होते, जे स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने अटक करण्यात आलेली होती आणि पाचवा आरोपी कृष्णा उर्फ बबन सुनील मोरे यास अटक करण्यात आलेली होती. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत आम्ही जो तपास केलेला आहे त्याच्यामध्ये या गुन्ह्यातील मुख्य आरोपी जो आहे तो किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे आणि सदर आरोपीने त्याच्या इतर चार साथीदारांच्या मदतीने या वकील दाम्पत्याचं अपहरण करून त्यांच्याकडे खंडणी मागून त्यांनी खंडणी न दिल्यामुळे त्यांचा खून केलेला आहे आणि त्या खून त्या मृतदेहांची विल्हेवाट उमरे येथील स्मशानभूमीतील विहिरीत केलेली होती आणि पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी त्या मयत दाम्पत्याचं जे वाहन आहे ते कोर्टात लावलेलं होतं. आणि या गुन्ह्यामध्ये अद्यापपर्यंत जो एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत आम्ही तपास केलेला होता. नंतर वरिष्ठांच्या आदेशाने सदर गुन्ह्याचा तपास सी I डीकडे वर्ग झाल्याने पुढील तपास सी I डीचे D Y S P Shri Waje साहेब पुढील तपास करत आहेत.
या आढाव हत्याकांडामध्ये अहमदनगरचे राष्ट्रवादीचे जे आम आमदार आहेत संग्राम जगताप, तर ही संग्राम जगतापची टोळी असल्याचं कुठंतरी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी म्हटलंय.
दाखल गुन्ह्याच्या तपासादरम्यान असं कुठेही काही निष्पन्न झालेलं नाही आहे. याच्यामध्ये मुख्य आरोपी जो आहे तो किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्या आरोपीवर यापूर्वीचे दहा अकरा गुन्हे आहेत, त्याच्यामध्ये दोन तीनशे दोनचेही गुन्हे त्याने केलेले आहेत. तर आणि त्या मुख्य आरोपीने याच्यातील पीडित दाम्पत्य ज्या गावचं रहिवासी मानोरी गावचं, त्याच्यातील शुभम संजित महाडिक याच्याशी संधान साधून पीडित दाम्पत्याला पाथर्डी येथे आपल्याला बेलसाठी जायचं आहे असं भासवून त्यांना त्या ब्राह्मणी गावाच्या शिवारामध्ये तिथे नेलेलं आहे. आणि तिथे अगोदर सुरुवातीला पुरुष वकील यांना नेलेलं होतं, मिस्टर आढाव यांना नेलेलं होतं आणि ते खंडणी द्यायला तयार नसल्यामुळे यातील आरोपी शुभम संजित महाडिक याचा त्या महिला आरोप महिला वकील जे आहेत त्यांच्याशी परिचय असल्यामुळे त्यांना आपल्याला मोठा देवीला घ्यायला जायचं असं सांगण्यास भाग पाडून त्यांनाही तिथे घेऊन आलेले होते. आणि मग त्या दोन्ही दाम्पत्यांना तिथे टॉर्चर करून त्रास देऊन नंतर त्यांच्या राहते घरी नेऊन तिथे त्रास देऊन नंतर परत पुन्हा गाडीमध्ये त्यांचा मर्डर करण्यात आलेला होता आणि त्या दोन्ही प्रेतांची विल्हेवाट उमरे येथील स्मशानभूमीत करण्यात आलेली होती.
मग ही जी टोळी आहे तिचा संबंध आग्रा आमदार जगतापांच्या टोळीशी आहे का?
नाही, याच्यामध्ये टोळी प्रमुख हा किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुसिंग हाच आहे. सध्या जोपर्यंत तपास केलेला आहे त्या तपासावर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.